जी भूमिका उमेदवार संदीपान भुमरे यांच्याकडून आली, हे काही वेगळं सांगायची गरज नाही की sambhajinagar च्या नामकरणामध्ये काय काय अडथळे होते आणि ते कशा पद्धतीने दूर केले गेले. या शहराचं नामकरण हे sambhajinagar व्हावं याचा जो पहिला निर्णय होता, हा पहिला निर्णय हा सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाला. त्यानंतर निव्वळ आणि निव्वळ श्रेयवादासाठी म्हणून भाजपा आणि महायुतीकडनं ठरवून त्यांचीच माणसं आक्षेप व्यक्त करणाऱ्या याचिका घेऊन कोर्टाकडे गेली. आजचा दिवस चांगला आहे की त्या सगळ्या याचिका कोर्टाने खारिज केलेल्या आहेत आणि या नामकरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण श्रेयवादाचं राजकारण करताना काल मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले की संदीपान भुमरेंमुळे हे नामकरण झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडून एवढा बालिश स्टेटमेंट मला निश्चितच अपेक्षित नाही की संदीपान भुमरेंच्यामुळे नामकरण झालेलं आहे. जरा sambhajinagar आणि sambhajinagar आच्या मुद्द्यांवरती येऊया. नामकरणाच्या मुद्द्याचा तर श्रेय घेण्याचा प्रयत्न काल केलाच केला, पण काल ज्या पद्धतीने sambhajinagar च्या विकासावर न बोलता, एकूण इथल्या लोकसभेच्या प्रश्नांवर न बोलता, ही निवडणूक लोकसभेची आहे की गल्लीबोळातली आहे याचंही भान न ठेवता ज्या पद्धतीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेली आहे ती कमालीची चिंताजनक आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जी काही भूमिका मांडली त्या भूमिकेत ते असं म्हणाले की वीर जवानांचा, शहीदांचा बळी घेणाऱ्या काँग्रेसला तुम्ही साथ देणार आहात की देशभक्त भुमरेंना साथ देणार आहात? मला म्हणजे काय बुद्ध्यांकाचं काय कौतुक करावं ते कळत नाहीये. त्यांनी कुठून हे सगळे जावई शोध लावले ते एकदा त्यांनी स्पष्ट केले पाहिजे. कारण ज्या काँग्रेसच्या अनेकांनी, ज्यांच्या पिढ्या या देशांसाठी गेल्या, ज्यांनी या देशासाठी गोळ्या झेलल्या, शहीदत्व पत्करलं, तुम्ही त्यांच्यावरती आक्षेप घेता. आणि ज्या संदीपान भुमरेने इथे प्रत्येक रस्त्याला जिथं ब्रेक लागेल तिथं स्पीड ब्रेकर आणि जिथं स्पीड ब्रेकर तिथं दारूचं दुकान उभं केलं, अशा एका दारू विक्रेत्याला जर तुम्ही देशभक्त म्हणत असाल तर हा या देशातल्या वीर जवानांचा, इथल्या देशभक्तांचा आणि शहीद गेलेल्या आमच्या अनेक लढवय्यांचा हा अपमान आहे. याचं भान मुख्यमंत्री महोदयांना असायला हवं. ते मुख्यमंत्री आहेत याचा अर्थ ते काहीही बोलतील आणि लोक खपवून घेतील असं अजिबात होत नाही.